सगळं आलं का रे?
बोलतात कशाला? बोलू नको. अरे सगळा लवकर.
मारतच कशाला तू?
अरे हे का आणलंस? हे का आणलं?
अरे काय य?
गुलगीन.
काय
गुलगीन.
दुर्बीण नाही, दुर्बीण.
मावशी मला द्यायला नाही काय गुलगीन? गुलगीन.
अरे दुर्बीण.
दुर्बीन. आता तिच्या मागणी तर ठेवली.
अरे पण एका तर दिसत नाही या.
म्हटलं फळला असतो काय पडलं?
हा अरे हे काढायचं आता सगळं दिसत आहे बघ.
काय काय शी, शी, शी.
हा हा गलास.
आता लय. आता काय करायचं? शी खाणे कुठला काय वाचा डावली मी आला असतं.
अरे काय झालं काय?
काय झालं? तू काय म्हणाला?
अरे हा गलास.
उंची बोलताय तुझी शी करतात ऐकलं आणि
काय झालंय तुला? हा
याला आधी बघ काय झालंय काय तर.
No matter.
हा नो माट.
काय जमत असलं तर बोल, काय तरी बोल नको टाकीन गुणगुणा फोडून. सुदाम्या तू काय म्हणाला?
हा अरे हा गाला
वैसलं घाणेरडा शब्द वापरू नकोस. वया गालास.
हा वया गालास, वया गालास.
हा मावशीन दिले मला वया गालास.
ह्याच्यात काय आहे?
ह्याच्यात तुला सांगू काय आहे?
दाखव आधी.
नोनी.
हा लोणी.
नोनी नोनी नोनी.
अरे लोणी.
अरे पण मला या ठाव आहे, माझी भाषाच तशी आहे ना.
दाखव त्याला कसं लागताय.
कसं लागतंय माझी नोनी कसं लागतं तुला नाही ठाव आहे?
नाही कधी खाल्लेलं.
अरे घट झालंय घट. हा त्यास पण आहे त्याच्यात.
अरे पण काय आहे का याच्यात?
अरे ताबा कळतं काय का मी आला हे झालंय काय याची? ए बोल ह्याच्यात
काय झालेलं आहे का?
अरे एकूणच जनावर मारतात तसा मारू नको की मला.
अरे पण त्याचा बापू तुकाच ना वैतागला त्याला.
तुला काय मला आलंय? अरे ह्याच्यात काय आहे तुला ठाव आहे?
काय आहे?
हे काजू गला आहे.
काय?
काय काजूगर?
अरे काजूगर.
अरे तसा काजू.
गुगल.
अरे बापसाला मारत तुला काय लाज?
आयता मागो. आणि काय सांग?
हा
दादा माय दादा.
काय बदाम बदाम
अरे दादा बदाम बदाम अरे भाच्यात त्याची यायलय. आणि काय सांग?
आणि काय?
मनुका.
अरे मनुका
म्हणू का म्हणू?
आता खा तू, तू हात नको लावायचा.
अरे मॅडम, दही चोरी का लाज नाही वाटत?
त्याला सांग बाई माणसाचा आवाज काढू नको, तोंडान बोल. बाप्या आहेस ना तू?
दही दही चोरी का लाज नाही वाटत?
त्याला सांग बाप्याच्या तोंडान बोल, बाई माणसाचा आवाज काढता कशाला?
अरे बाई, दही दही चोरी का लाज नाही वाटत?
काय झालं काय? हा, तुला काय झालं आता?
दही दही चोरी का लाज नाही वाटत?
ते इकडे ती चुकली का लाजवाचा तू?
मी गवळ्याची नाव, मी गवळ्याची नाव.
बाई काय?
अरे हा चावटच आहे की.
चावतच आहे की.
अरे सुदाम्या,
हा
तू दाम्या नवय, मी वाकली आहे.
अरे वाकल्या, मला ते सुहासराव पाहिजे म्हणजे पाहिजे
हा
अरे लग्न झालंय त्यांचं आणि
पाहिजे.
तिकडे कोण हवंय तुला?
फटकी तुझ्यावर नाही ती.
सुहासराव.
सुहासरावांचं लग्न झालंय सांगतोय.
थांब थांब थांब, ह्यांनी आता मला मारला नाही, मी निलेश रावाला नावच सांगते.
कोण दिले?
ते बस साऊंड ऑपरेटर.
त्याला काय काय झाले, दोन दोन पोरांनी मेलेला
या सोंगाल्या हिला हवाय.
आणि फटकी मेल्यावर नाही ती.
सोंगाल्या
अरे पहिल्यापासून आमचं प्रेम
कसलं
हा,
आहे,
पिले
आग लागली तुझ्या पेरमाला नाही.
पेंडवीचं प्रेम आहे आमचं.
टाकीन मुसकात फोलून मी याला करणार पिलेम नाही तर.
अरे पेंद्या,
हा
व हा
माझ चिमुकलीच नाजूकस नाव घे ना.
काय म्हणाली?
काय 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 एका जाग्यावर सांगणं काय उभी झाली.
अरे पेंद्या, माझ
व
आहा, वा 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 बाई, होय ना?
चिमुकलीच नाजूकस नाव घे ना.
होय का?
तरी पण तसं
कसं म्हणते बघ, पेंद्या माझ्या तुझ्या नाव गेला.
तू कशाला मुराय?
तेवढ्या करा तरी.
कोणाच्या गाण्या खाली दम दम
त्याला आवर बाबा.
नव्हे. तू काय म्हणतो त्याला? आता मोठा आहे ना तुझ्यापेक्षा. काय म्हणतोय तुला? तातोच कोणची होय म्हणतोय?
अरे ये त्याचा सगळा झाला.
हा हा माझा आणि बाईचा छती चक्रा तिकडे लांब उभीला.
अरे पेंद्या, नाव घे की.
त्याचा अरे याला उचलत पण नाही.
डोला कोणावर कोणावर असू नये, तुझं नाव घेतो.
बघ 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 बघ.
वही हिलावती त्याला माहिती. हा, आता तुला माल बघू टाकतो तुला फोडून तुझं शाप.
अरे पेंद्या, नाव घे की.
अरे बाबा तिथं काय तर घे.
अगं मोद्यापासनं वशी पल्यान.
अरे तुझ्या बापचा लसूण पेरला होती.
काय म्हणतोय?
ह्याला काय ऐकायला कमी येतय?
तुला ऐकून किती दम
काय नावाचा केस बाजूला कर.
आय नवय तुझं कानपूर लाईन फुटली कधी ती?
हा
अगं मोद्यापासनं वशी पल्यान.
अरे मेला डिस्टन्स आहे.
काय
पोरा या ताकद दांडगे आहे पोर.
ताकद म्हणजे तुला काय झाली नाही तरी काय?
हा
ताकद होय, ताकद
सात गाडी तर सकाळी उठायची नाही.
अगं
मी त्याच्याकडनं दांडू घेईन.
काठी मुस्कात फोडून व्हायचं फाजील बोलल्याच्या फल्यासारखे.
बॅट
ऐकलंच ना?
लगताय.
हा, अगं मोंज्यापासनं वशी पल्यान गेलं थोडं लसूण लसूण आणि फांद्या फला तुझं नाव घेतो सकाळी फलसवात बसून.
हा
अरे मेलाच कुठे का?
चालत कुठं राहते बघ.
अरे पेंद्या, मी पण तुरफूच नारप घेतले काय?
चार पायच्या कारखानाखाली दे ना अशी.
तुरफून काप मारतो दोन मूळ काप पण दे.
हा?
काय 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 काय
नव्हे.
काय
काय व
अरे पेंदा, मी तुझं नाव घेऊ का?
हा काय तर घे घे.
मग व्हायचा म्हणणार कोण?
अरे जरा पुढे ये रे.
माझं नाव घ्यायला ह्या कशाला फुलावाय तुला?
अरे जोडीला
हा, जोलीला जा, जोलीला जा.
रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचे बक्कल.
सोन्याचं लाव ना.
नवय हे तुला रेशमी कुठनं दिसता? हे झगमगा झगमगा आणि माझी गत बघा झाली.
हात कोणात लावतो?
रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचे बक्कल. अरे सुदामा, तुझे हे टक्कल त्यात काडीची नाही अक्कल.
अरे ए! शिसा फुटलं डोला नाही तर.
कोणाची अक्कल काढला? होय, तू काय म्हणाली?
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
थांब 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 थांब.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे जो हरफी.
ए! अरे उठ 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 उठ.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
मी याला पकडलाय, हा तू सोड. मग तू खाल्लंच काय?
हा लोणी
पुष्पा पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
पकडलाय तू सोड.
पुष्काला.
अय्या, हे काय केलं?
अगं बाय केलं म्हणून याच्या झालं.
हे काय केलं? सगळं सगळंच आलं.
थांब थांब, सुटला सगळा.
काय केलं?
हात सोडून
जरा हात धुवून येतो.
जा.
अगं बाये!